नमस्कार, मी ahilya Magardas Kachare. प्रथमतः तुम्हा सर्वांना मी 26 जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. त्यावेळेस प्रतापगडाखाली ज्यावेळेस अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी तब्बल एक वर्षाचं नियोजन केलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी नियोजन असं केलं होतं की ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होतं कोण? तानाजी होता, बाजी होता, येसाजी होता. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत यासोबत कोणी नव्हता, तर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होता जीवा महाला आणि संभाजी कावजी. आता आपल्याला प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवा महालाच का घेतला? तर एक लक्षात घ्या, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा कोथळा काढण्यासाठी गडावरून खाली येत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ ठरवला होता. वेळ किती ठरवला होता? बरोबर 12 वाजून 51 मिनिटाचा. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ 12 वाजून 51 मिनिटाचाच का ठरवला? कारण त्या 12 वाजून 51 मिनिटांनी सूर्य बरोबर डोक्यावर येतो आणि सूर्य बरोबर डोक्यावरच येतो. त्यावेळेस अफजल खानाने जर वरून छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघायचं म्हटलं तर त्यांच्या हालचाली त्यांना दिसून येत, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ ठरवले होते 12 वाजून 51 मिनिटाची. आणि ज्या वेळेस जीवा महाला बरोबर छत्रपती शिवाजी महाराज येत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अचानक विचारलं, जीवा कात्री आहे का? आता जीवाला काही कळेना, कात्री कात्री कशासाठी? त्यांनी तसंच विचारलं, राजा कात्री कात्री कशासाठी विचारतायत? त्याला काही कळेना. छत्रपती शिवाजी महाराजांनी परत एकदा विचारलं, अरे जीवा कात्री आहे का? अरे जीवा कात्री आहे का? जीवा आता न्हावी, त्याच्याकडे कात्री असणारच. जीवाने विचारलं, महाराज कशासाठी हवे तुम्हाला कात्री? कात्री घे, पहिल्यांदा कात्री घे आणि आमची दाढी बारीक कर, आमची दाढी बारीक कर, एवढी बारीक कर, एवढी बारीक कर की अफजल खानानं हातात धरायची जरी म्हटली तरी सुद्धा त्याच्या हातात नाही आली पाहिजे. एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं नियोजन बघा कसे, त्यांच्या एकदम बारीक बारीक गोष्टी सुद्धा त्यांनी लक्षात ठेवून प्रत्येक आखाडा त्यांनी आखलाय आणि प्रत्येक लढाया म्हणून ते जिंकले, हे लक्षात घ्या. आता छत्रपती शिवाजी महाराज, जीवा महाला आणि संभाजी कावजी गेले. संभाजी कावजी आणि जीवा महाला त्यांच्यासोबत गेले आणि छत्रपती शिवाजी महाराज आत गेले. तसा अफजल खानाने आपली बाहू फैलावली आणि म्हणाला, आओ शिवाजी राजे. तसा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या मिठीत जाण्यासाठी पुढे गेले. पुढे गेले असता पुढे जी महाराजांनी आपले वाघ नखे बाहेर काढली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते त्यांच्या पोटामध्ये घुसवले आणि आवाज झाला की दगा झाला. त्यावेळेस सय्यद बंडाचा दानपट्टा येणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्तक छाटलं जाणार. त्याच वेळेस जीवा महालाचा दानपट्टा आला आणि त्याचा हात काटला गेला आणि त्याच कडाडला होता जीवा म्हणून वाचला शिवा.
म्हणून मला तुम्हाला फक्त एकच सांगायचंय की कोणतीही गोष्ट करण्या अगोदर, काहीही करण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा नियोजन करा. तुमचं नियोजन व्यवस्थित असेल, तुमचं प्लॅनिंग व्यवस्थित असेल तर तुम्ही 100% यशस्वी होणार हे नक्की. अशा महान आणि पराक्रमी राजाला माझा मानाचा मुजरा. आणि मला एक तुम्हाला नक्की सांगावंसं वाटतं, कदाचित माझं काही चुकलं असेल तरी माफ करा, पण मला वाटतं आपण महाराष्ट्रात राहतोय, या महाराष्ट्रामध्ये राहतोय म्हणजे आपली मराठी भाषा मातृभाषा आहे हे कोणी विसरायला नको. आणि त्याच मराठी भाषेत कोणीतरी भाषण करायला हवं होतं असं मला खरंच मनापासून वाटत होतं. आणि इथून पुढे, आत्ता नाही पण इथून पुढे नक्कीच तुम्ही कोणीतरी कराल असा आशावाद व्यक्त करते आणि इथंच थांबते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.